Ignore my pimple. So friends, पटपट जॉईन व्हा लवकर. छान अशी गुड न्यूज द्यायची तुम्हाला, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही सबस्क्रायबर आहेत माझे, सो तुम्हाला समजलंच असेल. पण चलो, लाईव्हला जॉईन होतात ते, सो जॉईन झाले की मी बोलते. ते कस्टमर किती वाजता येणार आहेत? कॉल नाही केला त्यांना? गाड्यांचा आवाज येतोय भरपूर असा. भाऊ सुपेकर, हाय, हॅलो. काय म्हणते, मी वाट बघते बाकीचे जॉईन व्हायचे. सो हां, आता आता जॉईन व्हायला लागलेत. आशुतोष हाय ताई, हाय, हॅलो. कोमल हाय. बोला. तर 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 तुम्हाला मी परवा लाईव्हला आले होते तेव्हा सांगितलं होतं आपलं सॉन्ग येते लवकरच. भाऊ येस, त्यांनी तर आधीच सांगितलं गाणं मस्त आहे. तुम्ही सर्वांनी बघितलं का नाही अजून? आपला पाटलाची थार हे गाणं आउट झालेलं आहे, म्हणजे आपल्या इन्स्टा सॉरी यूट्यूबवरती आलेलं आहे. कोणी बघितलं नसेल तर नक्की नक्की जाऊन बघा. आणि सॉन्ग कसं वाटतंय ते पण मला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अं, जय शिवराय ताई, जय शिवराय. आणि अं, खूप मेहनत घेतली या गाण्यासाठी, खरं सांगू का. आय पहिले पहिले तर सगळ्यात फर्स्ट टाइम मी अ, स्वतः पहिल्यांदा गाणं प्रोड्यूस केलेलं आहे. आणि अ, माझी खूप इच्छा होती की असं गाणं भारी झालं पाहिजे. सो तर माझ्या पद्धतीने तर मला वाटतं असं तर भारी झालं आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते मला सांगा. आणि गाणं जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही स्वतः त्याच्यावरती रील्स बनवा. आपलं गाणं असं आहे की प्रत्येकजण त्याच्यावरती रील्स बनवू शकतो, कारण लिरिक्स खूप छान आहेत त्यामध्ये. त्याच्यामुळे अ, तुम्ही सर्वांनी त्या त्या म्हणजे तुम्हाला गाण्यामध्ये जे लाईन आवडेल त्याच्यावरती रील बनवा आणि मला इन्स्टाला कोलॅब करा, मी ॲक्सेप्ट करेल. एक नंबर आहे, आपण चित्रपटात काम करायला पाहिजे शिरीष. हो नक्की. Sujata hi, hello. Tanvi hi. मग तुम्ही गाणं बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आणि थारवाल्यांनी तर नक्की, ज्यांच्याकडे थार आहे, आता आमच्याकडे तर नाही आहे, पण ज्यांच्याकडे थार आहे त्यांनी नक्की शेअर करा गाणं, त्याच्यावरती रील्स बनवा. हाय हाय, जेवण झालं का? हो झालं झालं, जेवण झालं, बसले. म्हटलं जरा सांगावं तुम्हाला येऊन आपलं सॉन्ग आलंय.
ताई, तुमच्या चेहऱ्यावर जशी फोडी उठली आहे तशीच मला पण आहे, काय उपाय आहे का? त्याला काय नाही, ते येतं जातं. हे बघा, येती जाते. हाय हर्षदा, हाय प्रिया, हाय आर्यन. मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. Thank you so much. यूट्यूबवर दिसत नाही सॉन्ग? दिसतंय ना, तुम्ही जाऊन चेक करा. पाटलाची थार सॉन्गचं नाव काय आहे? आपल्या सॉन्गचं नाव आहे पाटलाची थार. सो लवकर लवकर जा बघा. अं, आणि ह्याच यूट्यूब चॅनलवरती आपलं सॉन्ग आलेलं आहे. आणि हां, नक्की मला हे सांगायचं आहे, ज्यांच्याकडे थार आहे त्यांनी त्याच्यावरती व्हिडिओज बनवा, मला कोलॅब करा, मी ॲक्सेप्ट करेल. चला, खूप लाईव्ह आले तर रिप्लाय नाही येणार, येणार रिप्लाय देणार आहे मी सर्वांना. आशुतोष, येस. हो का? आणि जर का तुम्हाला यूट्यूबवरती सॉन्ग भेटत नसतं, तसंच सॉन्ग भेटणारच आहे, पण जर नाही भेटलं तर माझ्या इन्स्टामध्ये, इन्स्टाच्या स्टोरीमध्ये मी लिंक दिलेली आहे, लिंकवरती क्लिक करा. त्याच्यामध्ये काय फ्रॉड वगैरे नाही आहे. सो सॉन्गची लिंक आहे, लिंक लिंकवरती क्लिक करा आणि सॉन्ग बघा. डायरेक्ट तुम्ही यूट्यूबवर येऊन तुम्हाला सॉन्ग दिसणार आहे. हाय ताई, कशा आहेत? श्रावणी, मी मजेत. मीना हाय. हाय हर्षू, हाय प्रसाद. तू खूप छान दिसतेय. Thank you Praveen. Sarika आले सॉन्ग ऐकून परत. येस, नक्कीच. माझ्याकडे आहे मॅडम थार गाडी. मग नक्की रील बनवा आणि मला कोलॅब करा. हाय हर्षुताई, हाय. सेलिब्रेशन हाऊस कसं चाललंय? एकदम मस्त. बघ, आता मगाशी एक ऑर्डर झाली अकरा वाजता आणि आता आपली एक वाजताची ऑर्डर होती, ते अजून थोडे लेट येणार आहेत, सो येतील ते. ते रिस्पॉन्स खूप छान आहे त्याचा तुमचा. तसंच आता आपल्या फर्स्ट टाइम मी गाणं केलेलं आहे, सो त्याला पण छान असा रिस्पॉन्स द्या. नेक्स्ट सॉन्ग आमच्या दोघांचं असणार आहे. सो पण हे गाणं चाललं पाहिजे भारी, म्हणजे चालणारच आहे, कारण गाणं पण तसंच आहे, त्याच्यामध्ये शब्द पण जबरदस्त आहेत एकदम. दादा कुठे गेला ते? आहे ना, एका इथे बसलेत. छान आहे सॉन्ग, मी ऐकलं Harshu, thank you so much. Hi ताई. सूरज हाय. वैशाली हाय. कुठे आहे मॅडम? मी शिक्रापूरमध्ये आता. साक्षी भोसले सातारा, हाय दीदी, कशी आहेस? मजेत आहे एकदम. एक नंबर दिसतीयस Mahesh, thank you, thank you so much. Nilesh hi. Harsha, मी तुझा खूप मोठा फॅन आहे. Thank you. Song बघा मग आपलं आणि जास्तीत जास्त शेअर करा.
ताई song छान आहे, पण नेक्स्ट song लवकर येऊ दे. येस येस नक्की. हे song एकदा चाललं, व्हायरल झालं ना की आपण लगेच दुसरं घेऊन येणार आहे. गुड आफ्टरनून ताई दादा. येस, तू खूप छान दिसते दीदी. Shyamal, thank you. हाय, मला पण खूप आवडलं song, thank you. तुम्ही कुठून बोलताय? मी शिक्रापूर. तनुजा हाय दीदी. हाय ऐश्वर्या. दादा काय करत आहे? दादा रील बघतोय, म्हणजे आपले जे फुटेज आहेत, बीटीएस आहेत आपले, अं, पाटलाची थार गाणं शूट कसं झालं काय, सो ते आपण पोस्ट करणार आहे आपल्या चॅनलवरती. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सर्वांनी आणि व्हिडिओ बनवा पहिला तर. song नाही येते, माझ्या स्टोरीमध्ये जा, तिथे लिंक आहे, लिंकवरती क्लिक करून बघा. असं कसं नाही येते?
ती पहिली स्टोरी ती आहे ना तुझी.
सेकंड वाली स्टोरी आहे, सेकंड वाली. हा बरं, मग एक काम करा, जर song येत नसेल ना, डायरेक्ट माझ्या युट्यूब चॅनलवरती जा, तिथेच तुम्हाला song दिसेल वरती व्हिडिओमध्ये. song कोणतं आहे? song आहे पाटलाची थार. मी रांजणगावात राहतोय. ओके, पाटीलची थार. सगळ्यांनी व्हिडिओ बनवा. नेम सांगा की सॉन्गचं. पाटलाची थार असं song टाका युट्यूबला, टाका ते पाटलाची थार, तुम्हाला गाणं येईल लगेचच. सर्वांनी बघा कसं वाटते, कमेंट करा, कमेंट आवर्जून करा, कारण प्रत्येकाच्या कमेंटला मी रिप्लाय करते तिकडे पण. हाय मामी. हाय स्वाती. मुंबईला कधी येणार आहेस तू? पाटलाची थांब नाही, पाटलाची थार. मस्त आहे song Hema, thank you so much. <laughs> Akshay Kadam, तुम्ही तुमचे कपल व्हिडिओज कमी टाका, सिंगल लोकांना त्रास होतोय. तरी मी खूप कमी टाकतेय. फॅमिली ब्लॉग बनवताय. येस, बनवायचे, पण या कामातून टाइमच नाही भेटत, विषय हा होतोय. तुम्ही म्हणा ना गाणं पाटलाची थार. मी म्हणू, लय दरारा नावात भला भला बी होतो गार, लय दरारा नावात भला भला बी होतो गार, करत सलाम गाव सार येत पाटलाची थार, करत सलाम गाव सार येत पाटलाची थार. एवढंच. हर्षदा हाय, बोला. तू उखाणा खूप छान होता, तुझा उखाणा खूप छान होता, thank you.
इन्स्टा I डीला काय आहे? सॉन्ग आहे आपलं, सॉन्ग सॉरी सॉन्ग यूट्यूबवरती आहे आणि त्याच्या तिथे मी व्हिडिओ अपलोड केले सॉन्गचे. सो सॉन्ग बघा तुम्ही कसं वाटतंय. यूट्यूबवरती आपलं पाटलाची थार असं टाका, तुम्हाला सॉन्ग येऊन जाईल. आणि सॉन्ग कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा, नक्की सांगा. बोला मग बाकी काय म्हणताय? चला तुम्हाला आपलं सेलिब्रेशन हाऊस दाखवते. रिप्लाय दे ना. सुरतला ये कधी. सुरत जवळ आहे का दादा दीदी? एवढं लांब यायला एवढं. एक मिनिट हा. हे बघा, तर तुमचा काही बर्थडे वगैरे असेल तर तुम्ही नक्की एकदा इथे व्हिजिट करा. आपला हारू Viru celebration house, birthday anniversary screen आहे, सगळं आहे. सॉरी. खूप छान सॉन्ग आहे दीदी. Thank you, thank you so much. Single आहेस का? संध्या, लग्न झालं माझं, लग्न होऊन आठ महिने झालं. कुठे आहे शॉप संध्या? म, शिक्रापूरमध्ये. आपल्या शाखा चार शाखा आहेत, शिक्रापूर, शिरूर, तळेगाव दाभाडे आणि नारायणगाव. छान आहे house Vaishali, thank you. Song बघा, जेवढे लाईव्हला आहेत तेवढे सगळ्यांनी जाऊन सॉन्ग बघा आणि कमेंट करा सॉन्ग कसं वाटतंय आणि जास्तीत जास्त शेअर करा. सेलिब्रेशन हाऊसचे चार्जेसची फी काय आहे? आपले पॅकेज आहेत, पॅकेज आपले दीड हजारापासून स्टार्ट आहे. दीड हजार, अडीच हजार, चार हजार. जे तुम्ही पॅकेज घ्याल ते तुम्ही अं, त्यामध्ये अं, जर दीड हजारचं घेतलं तर बेसिक आहे, अडीचचं घेतलं तर अं, छान आहे आणि चार हजारचं एकदम बेस्ट आहे. सॉन्ग बघा, मी तुम्हाला सॉन्ग दाखवते. दाखवू? हम्म. एक मिनिट हा.
अडकतंय.
अरे सॉन्ग एकदम फोर के क्वालिटीचं आहे ना, सो त्याला अं, ते अडकतंय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दिस दिसू शकत नाही तुम्हाला ते.
आमचं पण नाव घ्या ना. सुवर्णा हाय. सोनाक्षी दीदी, मी तुझी खूप मोठी फॅन आहे आणि मी तुझी युट्यूबर पण आहे. Thank you. जेवण झालं का? दीदी, तू प्रॉपर कुठली आहेस? प्रॉपर माझं गाव जिरेगाव आहे. मी लहानपणापासून दौंडला राहिले आणि आता माझं लग्न झालंय तर मी शिरा शिक्रापूरला असते. सॉरी. अजय देवगण झलक बघायची का? इकडे बघा हो. हर्षू ताई, मी कमेंट केली आहे, मला नक्की रिप्लाय दे. नक्की रिप्लाय करेल मी. खूप छान सॉन्ग आहे. Thank you Manisha. एकच नंबर. Thank you. Sarika, ऐकलं ताई सॉन्ग खूप छान आहे. तू फर्स्ट एंट्री खूप छान केली. Thank you, thank you so much. Ashwini, खूप छान आहेस तू. Thank you. जेवलीस का? नाही, जेवण करायचे सकाळी. नाही. Thank you. Like subscribe केले पुण्यावरून Chandrakant. Thank you so much. छान व्हिडिओ आहे तुझे डिअर. Thank you. Kranti, लाईव्हला पहिल्यांदाच आले आहात तुम्ही? नाही, आलेली आहे मी, मागच्या दोन दिवसापूर्वीच आले. पूजा, खूप छान दिसतेस आणि डान्स पण छान करतेस. Thank you, thank you so much. So तुम्ही सर्वांनी आता सॉन्ग बघा, शेअर करा, मला इंस्टाग्रामला मेन्शन करा, रील बनवा, त्याच्यावरती कोलॅब करा. ॲक्च्युली काय आहे ना, सॉन्ग केलं ना मी, मला भरपूर फोन येतात आहेत, म्हणून मी लाईव्ह एंड करते. थांबा, एक कमेंट वाचते. सोनल, बुलेटवरून एंट्री छान मारली आहेस, खूप छान सॉन्ग आहे. Thank you, thank you so much. खूप भरपूर व्हिडिओ लाईक केलेत मी तुमचे. Thank you. ते तुझा स्वभाव खूप छान आहे. Thank you, thank you so much. आता मी मला इन्स्टाला मेन्शन करा सॉन्ग. Bye bye.